या सर्वांनीच आपल्या गावाचं नेतृत्व संचालक म्हणून केलंय. सर्वांनीच चांगलं काम करण्याचा प्रयत्न आपल्या इथं झालेला आहे आणि त्यामुळं आपण सर्वांनी एक चांगल्या प्रकारे आपण आता आपलं ग्रुप करू. हे मतदान भाषण हे करण्यापेक्षा भरणेवाडीला दोन पेट ग्रुप दोन बूथ आहेत किंवा आपण पेटे आहेत, तिथं मतदान किती आहे, कुणाकुणाचं आहे, कुणाकुणाच्या घरातलं आहे, ते कसं मतदान जास्त आपल्याला होईल ते बघायचं आहे. त्यानंतर अंतुर्ण्यामध्ये मतदान आहे तिथं बघायचं आहे. शिरसटवाडीला असेल तिथं मतदान आहे तिथं बघावं लागेल. रणगावचं मतदान आहे तिथं आपल्याला सगळ्यांना, कारण आपल्या अंतुर्णे हद्द्यामध्ये भुजबळ वस्ती, परत तिथं रणमुड्यांची काय मतं आहेत, तिथं आपल्याला धावड्यांची मतं काय आहेत, तिथं आपल्याला ती मतदान कसं तिथं होईल. मला वाटतं वीर वीर कुटुंबातली पण मतदान आपल्या इथं आहेत, ते सुद्धा आपल्या सगळ्यांना निश्चित प्रकारे एक चांगल्या प्रकारचं नियोजन हे आपल्या सगळ्यांना निश्चित प्रकारे बंधूंनो करावं लागेल. आणि तुम्हा सर्वांना माहीत आहे की मगाशी मला वाटतं कोणी सांगितलं, भाळे पाटील युवराजांना यांनी सांगितलं भाषणात त्यांची, मी बोराटे सर मी उशीर आलो, तुमचं भाषण ऐकायला नव्हतो, परंतु सगळ्यांनी भाषणं केली, मला माहित नाही कोणी राहुल तुम्ही केले, कुणी कुणी केलं माहित नाही, परत ते म्हणतील मामाने कुठं तुझं नाव घेतलं. त्यामुळे मी उशीर आलो तरी सुद्धा ज्यांनी ज्यांनी भाषणं केली त्यात त्यांनी सांगितलं ही निवडणूक आपल्या प्रपंचाची. बाबांनो, इतर निवडणुकीमध्ये आज आपला कारखाना आपला अडचणीत आहे. तुम्ही म्हणसाल अडचणीत मग तुम्ही होता की, पण अडचणीत बाबांनो साखरेचे केंद्र सरकारचे जे निर्णय असतील, राज्य सरकारचे निर्णय असतील, ऊसाचा दुष्काळीचा अपुरा पुरवठा असेल किंवा कधी काळी जास्त ऊस असेल, त्यामुळे काही गोष्टीमध्ये बसून घ्या बसून घ्या काही गोष्टीमध्ये तिथं कारखाना थोडा बाबांनो कमी जास्त आपला अडचणीत आलेला आहे. आणि अडचणीत आलेल्या कारखान्याला हा हा साखर धंदा शेवटी आपला प्रपंच आहे, ह्याला बाहेर काढण्यासाठी अजितदादा पवार साहेब मी स्वतः आम्ही विचार केला आणि एक जुना एक जाणतं नेतृत्व जाचक बापूंसारखं की ज्यांना कारखान्याच्या प्रत्येक अडचणीची प्रत्येक विषयाची एक जाण आहे, त्यामुळं जाचक बापूंना आपण सगळ्यांनी तिथं त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा पॅनल आपण बंधूंनो तयार केलेला आहे. येणाऱ्या पाच वर्षामध्ये निश्चित प्रकारे आपल्या सर्वांना एक चांगल्या प्रकारचा आपल्या ऊसाला दर आणि आपला ऊस वेळेवर कसा जाईल यासाठी बापूंच्या माध्यमातून प्रयत्न केला. त्यांना अनुभव आहे, साखर संघाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. जे आपण आज आपला ऊसाचा दर ठरतो त्या कमिटीवरती पण बापू एक संचालक म्हणून त्यांनी, एक सदस्य म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. तेव्हा मला तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करायची, बाबांनो ही निवडणूक काय गमती जमतीची नाही. आणि आपण जर विचार केला तर पुढची माणसं आपण शेवटी हा प्रपंच आहे, पुढच्या माणसाचं शेवटी ही लोक प्रपंच सांभाळणारी लोक आहेत. ही काय पंचायत समिती ही काय जिल्हा परिषद, ही काय आमदारकी खासदारकीची निवडणूक, मुद्दाम बापू आमची सभा तिकडे असते, आम इकडे सभा ह्यासाठी घेतली, फक्त इथं सभासदांनी थोडं हजर राहता यावं, नाहीतर काय होतं तिथं आयती गर्दी असते, दहा टक्के सभासद असतात आणि नव्वद टक्के इतर लोक असतात. त्यामुळे ह्यावेळेस मुद्दामून आपण इथं उलट्या रॉंग साईडला मुद्दामून सभासदांना इथं बोलवायच्यासाठी तुम्हा सर्वांना आज इथं आपण ही सभा घेतलेली आहे. हे उमेदवार उमेदवार चांगले, सगळेच चांगले, मगाशी बापू नव्हते, त्यामुळे ज्यांनी ज्यांनी बाकीच्या उमेदवारांनी सुद्धा या उमेदवारांसाठी माघारी घेतलेली आहे त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवलेला आहे, त्यांचं पण निश्चित प्रकारे आपण सर्वांनी एक त्यांचे आभार मानले पाहिजे. खरं तर ते तेवढ्या पात्रतेचे होते, परंतु उमेदवारी कुणाला तरी एकालाच द्यावी लागते. त्यामुळं निश्चित प्रकारे बाबांनो मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की ह्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी प्रामाणिकपणे जो आपला गावामध्ये पूर्वीपासून छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या एकोणीसशे ब्याण्णव साला चौऱ्याऐंशी सालाच्या निवडणूक मला कळतंय असं, ज्या ज्या वेळेस छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमधल्या पेट्या मोजायला घेतल्या गेल्या त्या पेट्यामध्ये सगळ्यात जास्त मतदान अंतुर्यांनी भरणेवाडीचं मतदान हे आपल्या पॅनलला होतं, जय भवानी माता पॅनलला होतं. तीच परंपरा आपली बाबांनो कायमची आपण सगळ्यांनी चालू ठेवा. शेवटी निवडणूक वेगळी आहे, कारखान्याची आहे, प्रपंच ही तर आहेच, पण इतर पण गोष्टी आहेत आपल्याला. या कारखान्याच्या बरोबर आपल्याला आज पाण्याच्या बाबतीमध्ये कोण आहे आपल्याला, पूर्वी आपल्या भागामध्ये पाण्याची परिस्थिती काय होती, आज उसाला आज आपण ऊस पिकवतोय, एक चांगल्या प्रकारचं पाणी आपल्याला काय मिळतंय. आज तुम्ही तुम्ही सगळेजण शेतकरी आहात, आज तुमच्या तुम्हाला मी आता बाकी इथं समोर माझ्या समोर कॅमेरा चालू आहे, त्यामुळं तुम्हाला काय मला बोलायचंय ते सगळं बाबांनो समजलेलं असावं. दाजी समजलं का? हा समजलं ना? हा समजलं समजलं म्हणलं म्हणलं बस झालं. त्यामुळं त्यामुळं बाबांनो उसा दाजी या इकडे पुढं, कमलताई या. त्यामुळं कमलताई पण आपल्या गावातलं पूर्वी मला वाटतं आम्ही दोघं पहिल्यांदा ब्याण्णव साली संचालक, आम्ही दोघं कैलासवासी दत्तराम बापू आणि कैलासवासी भाऊंनंतर इकडे ताई कुठे, आम्ही दोघं इथं संचालक पूर्वी होतो. त्यामुळं बाबांना कुठल्याही प्रकारचं कुणी काही म्हणल, मी बघितलं कुणीतरी आप आपल्याला ठीक आहे, त्यांना उमेदवार काय उमेदवारांना शेवटी मत मागणं त्यांना महत्वाचं आहे, त्यांना मत वगैरे मागितलं पाहिजे, त्याबद्दल कोणाला दुमत नाही. पण बाबांनो मत मागणारी माणसं पण कुणी सभासद आहेत का हे पण कधी कधी चेक हे खरं तर केलं गेलं पाहिजे. कारण का मी बघितलं की कोण चिठ्ठ्या वाटतंय, कोण हे करतंय, काही करतंय, ते मी सहज ती ह्यातनं बघितलं, त्या आता सगळं समजतं त्या ह्याच्यामधनं, कशामधनं त्या मोबाईल युट्यूब मध्ये समजतं, पण त्यात बरीचशी पण आपल्याला कोणाला त्यांना नावं कोणाला ठेवायची नाहीत, त्यांचं त्यांना लखलाप. परंतु तुम्ही सगळ्यांनी बाबांनो की आता हे झालं ते झालं, कुणी तर काहीतरी वेगळं काहीतरी हे असेल, मामाचं कुठं, आता माझ्याबद्दल प्रेम दाखवणारी पण माणसं तुम्हाला तयार होतील. पण अशा माणसांना बाबांनो ठीक आहे, आमचं बापूंचा विरोध होता विधानसभेला होता, लोकसभेला जमलं जमलं त्याच्या अगोदर म्हणजे शेवटी हे राजकारणामध्ये चालत असतं, ज्यावेळेस विरोध होतो. पण आता ही वेळ आहे, ही वेळ ही निवडणूक बाबांनो ही कुठल्या तरी एखाद्या कार्यकर्त्याला सांभाळायची किंवा नेत्याला सांभाळायची किंवा एखाद्या गावाच्या लोकाला सांभाळायची वेळ नाही. ही निवडणूक आपल्या प्रपंचाची आहे. हा छत्रपती सहकारी साखर कारखाना हा आपला चांगला टिकला पाहिजे. भविष्यामध्ये या कारखान्याच्या माध्यमातून आपल्या ऊसाला चांगल्या प्रकारचा दर हा निश्चित प्रकारे मिळाला पाहिजे. जो आपला ऊस बाहेर जातो तो बाहेर न जाता आपल्या कारखान्याला कसा मिळेल हे आपण सगळ्यांनी ह्या गोष्टीमध्ये आपण सगळ्यांनी कुठेतरी त्याची दक्षता ही निश्चित प्रकारे घेतली पाहिजे. त्यामुळे मला तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची, कारण मी तुमच्यासमोर आजच आलेलो, कारण का बापूंना माहित आहे आमच्या पळापळी तुमच्या आमच्या कामामुळेच. पण मला वाटतं सोमवार, मंगळवार, बुधवार नंतर मी स्वतः रविवार पर्यंत मतदान पेटी पाच वाजेपर्यंत बुधवार पासून मी स्वतः गावामध्ये म्हणजे आसपास तालुक्यामध्येच फिरणार थांबणार आहे. पण गावामध्ये कोण काय काय करतंय, कुठं कानाला कोण लागतंय, विशाल कोणाच्या कानाला लागला, बाबा विशाल नंतर कानाला लाग, पण आता कोणाला काय म्हणजे तुसापासच नाही, तुसापासच अजून, त्यामुळं मी मुद्दाम कोणा नाव कोणाचं घेणार तर विशाल, विशाल कोणाचं नाही, कोणाचं विशाल तुझंच नाव घेतो मग तुला राग येत नाही मग सांगतो. त्यामुळं कुणी कोणाच्या कानाला लागू नका, कुणी कोणाला, आणि पॅनल टू पॅनल मी तुम्हाला सांगतो की मी आपण सगळेजण बिरोबाला भवानी मातेला मानणारे सगळी गावातली माणसे आहेत. अजिबात असा कुठे कोणी विचार वेगळा करू नका, कारण ह्यांना काय दुसरं काम नाही, त्यामुळे कुठे तर गैरसमज पसरवतील, हे असा आला तो तसा मानला तो तसा मानला, अजिबात कोणाचं ऐकायचं नाही. असं जर केलं तर आपली भवानी आहे, आपला बिरोबा तुम्हा सर्वांना माहित आहे. त्यामुळे आपलं करायचंय ते प्रामाणिकपणे करायचं, सच्चे दिलने करायचं. असं अजिबात खोटं नाटक कोणी जर काय म्हण, आता काय दुसरा त्यांना पर्याय राहील नाही. तुमच्यात एकामेकात कसा गैरसमज राहील, हा तसा मानला तो तसा मानला, त्यांनी असं केलं तसं केलं, हे काही लोक तुमच्यात गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. पण ह्यांचा अशा कुठल्याही कुणाच्या गैरसमजावरती प्रयत्न करू नका. कारण बाबांनो ही काय निवडणूकच नाही, निवडणुकीनंतर आपल्या सगळ्यांचे एकमेकाचे अनेक विषय एकमेकांचे असतात, एकमेकाला आपण नेहमीच एकमेकाला मदत करत असतो, अनेक विषयामध्ये सहकार्य करत असतो. त्यामुळे असंच आपलं आपल्या गावातली जी आपली एक परंपरा आहे, आपल्या गावातल्या पिढीचा जो आहे ती परंपरा अशीच राहू द्या. आणि विनाकारण तुम्हाला मी आज सांगतो, जर ह्या गावातनं परिसरातनं आपल्या भागातनं जर चुकून मतदान कमी झालं तर तो कमीपणा माझा वैयक्तिक राहणार आहे. त्यामुळं अजिबात, आणि जे मतदान तानाजी शिंदेला जेवढं मतदान पडेल तेवढं जाचक बापूला तर आपण त्या जाचक त्यापेक्षा दहा मतं जास्त कशी पडतील, किंवा आमच्या आपल्या दराड्या आपल्या दराड्यांना कशी जास्त पडतील, किंवा निंबाळकर सरांना पडतील, शिवाजीरावांना पडतील किंवा शेळगावमधनं सिंगाड्यांचं विठ्ठल बाबा तात्यांना पड, तेवढीच मतदान त्यामध्ये कुणीही करू नका. शेवटी एक लक्षात ठेवा, आयुष्यात असली कधीही माणसाने गद्दारी शेवटी करू नका. त्यामुळं प्रामाणिकपणे आपण सर्वांनी जे चिन्ह आहे कब्बशी, या कब्बशीला मतदान देणं खूप महत्वाचं गरजेचं आहे. त्यामुळं आपण सर्वांनी ते द्याल याबद्दल मला विश्वास आहे. शेवटी आपण सगळेजण घरची माणसं आहे, नेहमीच इतर वेळेस आपण सगळ्याला एकमेकाच्या मध्ये करत असतो. आणि उद्याच्या कारखान्याच्या चांगल्या भल्यासाठी, उद्याच्या कारखान्याच्या आज आपल्या सगळ्यांना माहित आहे, उद्या राज्य सरकारचा मध्ये दादा आहेत, केंद्र सरकारमध्ये अमित शहा आहेत, नरेंद्र मोदी साहेब आहेत, ही मंडळी निश्चित प्रकारे आपल्या सगळ्याला मदत करतायत. आणि सांगा ही आज राज्याची जी कमिटी आहे एनसीडीसी, त्या कमिटीमध्ये बापूंना माहित आहे, त्या कमिटीत मला त्या कमिटीचा सदस्य मी आहे. त्यामुळे शेवटी घरचा वाढपे, त्यामुळे घरच्या कारखान्याला कशी मदत होईल, बँकेमध्ये मी आहे, त्यामुळे इतर गोष्टीमध्ये दादा आहेत, त्यामुळं सगळी मंडळी आपल्या सगळ्यांना निश्चित प्रकारे मदत सहकार्य आपल्या सर्वांचं राहणार आहे. त्यामुळं जास्तीत जास्त मतदान आपण सर्वांनी आपल्या जय भवानी माता पॅनलचं जे चिन्ह आहे कब्बशी, या कब्बशीच्या वीस फुल्या मगाशी परत एकदा सांगतो, तुमचं जमलिंग परत होईल. मला वाटतं तीन गट आपला जो पहिली पेटी येईल तिथं दोन फुल्या मारायच्या, दुसरी पेटी येईल तिथं दोन फुल्या मारायच्या, तिसरी पेटी येईल तिथं दोन फुल्या मारायच्या आणि चौथ्या पेटी ज्यावेळेस जाईल त्यावेळेस तुम्हाला तिथं तीन तीन फुल्या मारायच्या. चौथ्यात तीन मारायच्यात, पाचव्यात तीन मारायच्यात, सहाव्यात तीन मारायच्यात. या सगळ्या ठिकाणी आपण कब्बशीला पंधरा किती पंधरा पहिल्या पंधरा हा तीन तीन हा नाही तेच घे, पहिल्या ह्यातल्या पंधरा झाल्या आणि नंतर महिला आहेत तिथं फक्त दोन मारायच्या, दोन कब्बशा मारायच्या. एनटी मध्ये एनटी शेवट आहे, एनटी मध्ये एक कब्बशी मारायची, ओबीसी मध्ये एक कब्बशी मारायची आणि एस सी मध्ये एक कब्बशी मारायची. त्यामुळे असं आपल्या सगळ्यांना बाबांनो मतदान सगळ्यांना बर दाजी दाजी ही इकडे अजून नवीन आहेत ना काय काय आणि तुला कळलं का? हा काय कळलं? किती फुले आहेत आहेत का बाहेर? उशीर आहे का? मला वाटलं मलाच माहित नाही. तर मी मुद्दाम का तुम्हाला हे करतोय, तुम्ही म्हणसाल मामा शेवटी काय हे करून घ्यावं लागतं काय ते काय दाजी वधून घ्यावं लागतं ते काय. ह्याच्या अगोदर आपले तात्याराम बापू वगैरे मंडळी ती बोलाय बिलाय असायची, त्यामुळे मला वाटतं माझं भाषणाचा तसा कमी विषय असायचा. परंतु बंधूंनो निश्चित प्रकारे आपण आपण सगळ्यांनी या की पाहुणं त्यांना खुर्च्या नाहीत का त्यांना, त्यामुळे आपण सर्वांनी येत्या अठरा तारखेला, आज अठरा दिवस आपण सगळ्यांनी मतदान करायचंय. लवकर येऊन आठ तारखेला आपण सर्वांनी जे चिन्ह आहे कब्बशी, या सर्व कब्बशीच्या वीस फुले आपण सगळ्यांनी मतदान करून जय भवानी माता पॅनल आपण सगळ्यांनी प्रचंड मताने विजय करा ही विनंती आपल्या सगळ्यांना करतो. आणि आज आपल्याकडे सगळे उमेदवार आलेत, मी आपल्या सगळ्या उमेदवारांची तुम्हा सर्वांना ओळख करून देतो. त्यामुळे मी आज गट नंबर एक मधून उभा असणारे आदरणीय आपल्या कारखान्याचे माजी चेअरमन पृथ्वीराज बापू साहेबराव जाचक यांचं चिन्ह आहे कबशी, यांना आपण मतदान करा. त्यानंतर दुसरे आपले वकील आहेत शरद शिवाजी जामदार साहेब, त्यांचं चिन्ह आहे कबशी, त्यां जरा टाळ्या बिळ्या वाजवा की जरा का मतदान करा. दुसरे गट नंबर दोन मध्ये शिवाजी निंबाळकर हे राजे उमेदवार आहेत, त्यांना आपण मतदान करा. त्यानंतर जे रामचंद्र निंबाळकर सर त्यांची चिन्ह कबशी, त्यांना आपण सगळ्यांनी मतदान करा. गट नंबर तीन पृथ्वीराज श्रीनिवास घोलप नवीन उमेदवार आहेत, होतकुरू आहे, त्यांचं चिन्ह कबशी, त्यांना मतदान करा. गणपतराव कदम यांचं चिन्ह आहे कबशी, त्यांना आपण मतदान करा. गट नंबर चार विठ्ठल तात्या शिंगाडे आपले जावई, त्यांना मतदान करा. प्रशांत दासा खराडे अकोलेचे, त्यांचं चिन्ह आहे, त्यांना आपण सगळ्यांनी मतदान करावं. त्याचप्रमाणे अजित नरोटे पाटील त्यांचं चिन्ह आहे कबश, त्यांना आपण मतदान करावं. गट नंबर पाच अनिल सीताराम काटे भाऊ त्यांना आपण सगळ्यांनी कबशीला मतदान करावं अशी विनंती करतो. त्याचप्रमाणे बाळासाहेब अण्णा कोळेकर त्यांचं चिन्ह आहे कबशी, त्यांना आपण मतदान करावं. त्याचप्रमाणे संतोषजी मासाळ संतोषजी मासाळ यांना आपण मतदान करावं असे आपले त्यांना B S C M S C agri ते. त्यानंतर आपले जवळचे कैलास रामचंद्र गावडे तात्या यांना आपण मतदान करावं अशी विनंती करतो. सतीश बापूराव देवकाते यांना सांगाय तात्पर्य गुरुजी सतीश यांचं स्वतःचं दुधाचं कलेक्शन आहे बत्तीस हजार लिटर. किती? बत्तीस हजार लिटर. इतक्या एक धंदेवाईक माणसं तिथे घेतलेली आहेत. दुसरे आपले निलेश दत्तात्रय टिळेकर त्यांचं चिन्ह आहे कबशी, त्यांना मतदान करा. ब वर्गाचे अशोकराव संभाजी पाटील त्यांचं चिन्ह आहे कबशी. ब वर्गाचे मला वाटतं आपल्या गावात मला वाटतं पस्तीस का चाळीस मत आहेत, त्यामुळे त्यांनी सगळ्यांनी अशोक पाटलांना मतदान करावं. महिला राखीव माधुरीताई राजपुरे आपल्या राजपुरे काक काकांच्या सुनबाई त्यांचं चिन्ह आहे कबशी. दुसऱ्या उमेदवार आहेत सचिनच्या मंडळी सुचेताताई सचिन सपकाळ यांना मतदान करावं. आणि आपल्या ओबीसी आपल्या गावातील उमेदवार आहेत तानाजी शिंदे त्यांना आपण मतदान करावं. आणि भटक्या जमातीचे आपले शेवट आपले शेवटचं जे चिन्ह आपल्याला म्हणायचं आहे डॉक्टर योगेश पाटील आपले त्यांचं चिन्ह आहे कबशी, आपण सर्वांनी मतदान करावं. त्याचप्रमाणे खुर्ची एक दे त्यांना, इकडे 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 तुम्ही इकडे या, इकडे. आपले दुसरे गट नंबर एस सी, हा एस सीचे उमेदवार आपले जे आहेत अरे कुठे लिहिलं इथं एस नाही, मंथन कांबळे, कुठे मंथन? मंथन कांबळे त्यांचं चिन्ह आहे कबशी, यांना मतदान करावं. त्याचप्रमाणे आता आपले जे उमेदवार आता उशिरा आले ते आपले कदम, आपले गणपत कदम यांचं चिन्ह आहे कबशी, त्यांना आपण मतदान करावं, ही अशी आपल्या सगळ्यांना निश्चित प्रकारे विनंती करतो. सोनू इथं लिहिलं नाही मंथनचं नाव, त्यामुळं बाबांनो तुम्हाला एवढं सगळ्यांना सांगतो, ही निवडणूक आपली एक महत्वाची निवडणूक आहे, आपल्या प्रपंचाची निवडणूक आहे. आता राहिले चार पाच पाच सहा दिवस, परत परत कुणीतरी काहीतरी आपल्याला कुणीतरी ही करल. त्यामुळे मुद्दामून तुम्हाला मी सांगतो, उद्यापासून कुठल्याही प्रकारचं आपल्या सगळ्यांना शेजारी पाजारी आपल्या सगळ्यांना सांगा की आपण जे आपलं चिन्ह आहे कब्बशी, आपण या कब्बशीला चांगल्या प्रकारचं मतदान का करायचंय हे आपण सर्वांनी निश्चित प्रकारे आपल्या सगळ्यांना सांगावं. यासाठी खरं तर मी आज तुमच्या सगळ्यांसमोर आलेलो आहे आणि आज बरं वाटलं की आज बऱ्याच दिवसातून सगळी भेटली, त्यामुळं मला पण कधी कधी आता थोडं थोडं आज मला वाटतं सगळीच म्हणजे पार भरणेवाडीच्या कोपऱ्यापासून पलीकडे पाठीमागे सगळी समोर दिसतायत, सगळी चालेल दिसतायत. त्यामुळं अधिक न बोलता मला वाटतं बापू तुम्हाला फक्त आता शिरसरवाडीच्या एका टेबलमध्ये जावं, कारण का तिथं अजून तिथं इथं दिसतील नाहीत मला लोक आले तिथं बहुतेक सांगायचं, त्यामुळं तिथे एक सभा आपल्याला घ्यावा लागेल बापू तिथं त्या ह्याच्या तिथं रणगाव आणि तिथं त्यांचे दोन्ही एकत्र मिळून. त्यामुळं आपण सगळ्यांनी येत्या अठरा तारखेला कबशी चिन्ह आपण सगळ्यांनी आता फुली मार, आता शिक्का बटन दाबायचं नाही, आता आपल्याला फुल्या मारायची. त्यामुळे बघा गडबड तुमची होईल ह्यावेळेस, कारण का तुम्हाला सवय लागली बटन दाबायची, पण आता बटन नाही, आता शिक्का आहे, त्यामुळे शिक्का मारायचा आहे, नाही तर उगाच शिक्का रांगावर चालन काहीतरी परत तिकडं तरी तिकडे जायचा शिकवा वगैरे. त्यामुळे असलं इकडे ते नीट शिक्का मारा व्यवस्थित, फक्त कबशीच्या मधोमध मारा शिक्का, बाकी दुसरं काय बघू नका. त्यामुळं आज आपण इथं जण सगळेच जण आज इथं मोठ्या संख्येने सगळे सभासद उभं राहिला, उपस्थित राहिला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि आपण सगळ्यांनी एक उद्या जाचक बापू असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या पॅनलला जी आपल्या गावाची जी पहिल्यापासून परंपरा आहे, मला वाटतं त्या देवीच्या मंदिरात दादाने त्या दिवशी सांगितलं अंतुर्णे भरणेवाडीचं नाव, ते आपली परंपरा आपण कायमची चालू ठेवायची. थोडं बापू आमच्याकडे थोडं ही लोकांचं सगळी राहणा वाहना वाजता जास्त लोक असतात, हे सभासद असणारे, त्यामुळं जरी असली ह्यातली आता एकेका घरातच खूप खूप काय काय लोक सभासद आहेत, त्यामुळं आपण सगळेजण मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपण सर्वांनी जाचक बापूंना, दादांना आपल्या गावाचा एक विश्वास, आपण जी आपली परंपरा आहे ती आपण आपली कायम ठेवून आपण घड्याळ आपलं घड्याळच म्हणतोय कब्बशीला आपण सगळ्यांनी मतदान करावं ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर आदरणीय जाचक बापूंना विनंती करतो की बापूंनी आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करावं.
धन्यवाद. सहकार्य.